काखेमध्ये काळपटपणा असल्यामुळे तुम्हाला sleevless कपडे घालण्यावरती बंधनं येत आहेत का? यामुळे तुम्हाला खूप अनकम्फर्टेबल फील होतं का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण काखेतला काळपटपणा घालवण्यासाठी काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. पहिला जो उपाय आहे तो आहे लिंबाचा रस. येस, आता लिंबाचा रस तुम्हाला डायरेक्ट काखेत लावायचा का? तर नाही. लिंबू हा जो पदार्थ आहे तो खूप जास्त स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तो तुम्हाला नेहमी डायल्यूट करून वापरायचा आहे. सो तुम्ही काय करू शकता, बेसन पिठामध्ये थोडंसं लिंबू मिक्स करू शकता, त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करू शकता आणि ही जी पेस्ट आहे ती तुमच्या काखेत तुम्ही लावू शकता. लक्षात ठेवा, जसं मी आधी सांगितलं, लिंबाला तुम्हाला नेहमी डायल्यूट करायचं आहे. सो तुम्ही टोमॅटोच्या रसामध्ये सुद्धा थोडंसं लिंबू मिक्स करून ते तुम्ही तुमच्या अंडरआर्म्सवरती लावू शकता किंवा मुलतानी मातीमध्ये थोडासा लिंबाचा रस मिक्स करून ही पेस्टसुद्धा तुम्ही तुमच्या काखेत लावू शकता. बेसिकली लिंबू तुम्हाला डायल्यूट करूनच लावायचा आहे. आता तुम्ही ज्या पदार्थामध्ये लिंबू डायल्यूट करून वापरताय, त्याची पेस्ट तयार करताय, ती पेस्ट तुम्हाला तुमच्या काखेत लावून घ्यायची आहे. पंधरा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला तुमची काख धुवून घ्यायची आहे. आठवड्यातून तीनदा हा जो उपाय आहे तो नियमितपणे करा. दुसरा जो उपाय आहे तो आहे बटाट्याचा रस. यासाठी तुम्हाला एक चमचा बेसन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे. बटाट्याचा जो रस आहे त्यामुळे काळपटपणा खूप फास्ट, अ, निघतो, कारण यामध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात. सो ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला अंडरआर्म्सवरती लावून घ्यायची आहे. पंधरा मिनटं अगेन तुम्हाला थांबायचं आहे आणि मग पंधरा मिनिटांनी तुम्हाला तुमची काख जी आहे ती धुवून घ्यायची आहे. हा उपायसुद्धा तुम्हाला आठवड्यातून तीनदा करायचा आहे. तिसरा जो उपाय आहे तो खूप कॉमन उपाय आहे, जो आपण चेहऱ्यावरती सुद्धा नेहमी करतो, तो म्हणजे बेसन, हळद आणि दही. सो ह्या तिन्ही पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या काखेत लावायची आहे. पंधरा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग पंधरा मिनिटांनी तुम्हाला तुमची काख धुवून घ्यायची आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही एव्हरी ऑल्टरनेट डे सुद्धा करू शकता. म्हणजे आज जर तुम्ही समजा हा पॅक काखेत लावला की उद्याच्या दिवस थांबून परवा तुम्ही पुन्हा हा जो पॅक आहे तो लावू शकता. असं करून नियमितपणे जर हा पॅक तुम्ही तुमच्या काखेत वापरला तर तिथला काळपटपणा कमी होण्यामध्ये नक्कीच मदत मिळेल. चौथा जो उपाय आहे तो आहे ओट्स आणि मध. तुम्हाला थोडेसे ओट्स घ्यायचे आहेत. ओट्सची पावडरसुद्धा तुम्ही करू शकता किंवा डायरेक्ट ओट्ससुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला मध मिक्स करायचं आहे. आता याची छान पेस्ट तयार करायची आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला काखेत लावून घ्यायची आहे आणि तुम्हाला या पेस्टने स्क्रब करायचं आहे. सो बेसिकली हा पॅक कम स्क्रब आहे. थोड्या वेळासाठी हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचं आहे आणि मग त्यानंतर पाच मिनिटासाठी, अ, ते जे स्क्रब आहे ते तुम्हाला तुमच्या काखेत तसंच राहून द्यायचं आहे आणि मग तुम्हाला तुमची काख धुवून घ्यायची आहे. तुमची जर काखेच्या इथली स्किन सेन्सिटिव्ह असेल, जी बऱ्याच जणांची असते, तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता, कारण सेन्सिटिव्ह स्किनला बऱ्याचदा दुसरे काही उपाय सूट होत नाहीत, पण ओट्स हे सेन्सिटिव्ह स्किनला सुद्धा सूट होतं. सो तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. इनफॅक्ट चेहऱ्यावरती सुद्धा तुम्ही हे स्क्रब नक्कीच वापरू शकता जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर.
पाचवा जो उपाय आहे तो आहे बदाम तेलाचा उपाय. येस, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही बदाम तेलाने काखेमध्ये मसाज करू शकता. सो काखेमध्ये व्यवस्थित मसाज करून ते जे तेल आहे ते तुम्ही काखेमध्ये ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता किंवा एक अर्धा तासासाठी ते तेल तुमच्या काखेमध्ये तसंच ठेवून तुम्ही तुमची काख धुवू शकता. याने तुमच्या काखेमधला काळपटपणा निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होईल, सोबतच तुमची काख स्मूथ होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. अशा पद्धतीने काखेमधला काळपटपणा घालवण्यासाठी नेमके कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.